आज आपण खारं वांगं बनवणार आहे. खाऱ्या वांग्यासाठी मसाला बनवून घेऊ. हिरव्या मिरच्या, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर बारीक करून पेस्ट बनवून घ्यायची. पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण वांग्यात भरण्यासाठी मसाला तयार करू. शेंगदाण्याचा कूट, हळद, मीठ आणि कोथिंबीर घालून सगळं मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी टाकू. पाणी टाकून मिक्स करायचं. आता आपण सगळं मिक्स केलेलं आहे. आता आपण सर्व वांग्यांमध्ये भरून घेऊ. सर्व वांग्यांमध्ये असं भरून घ्यायचं एक एक करून. सर्व वांगे भरून घेतलेले आहेत. आता आपण एका पातेल्यामध्ये तेल, त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे, वाटण केलेला मसाला घातलेला आहे. मसाला एकदा चांगला परतून घ्यायचा. मसाला परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यानंतर परत एकदा परतून घ्यायचा. आता सर्व वांगे घालून परत एकदा परतून घेऊ. आता 2 मिनटं झाकण ठेवून जरा वाफेवरती शिजवून द्यायचे. परत झाकण काढून परत एकदा हलवून परतून घ्यायचं. आता गरम पाणी घातलेलं आहे. आपल्याला जेवढा हवा आहे तेवढा रस्सा करायसाठी गरम पाणी घातलेलं आहे. परत त्याच्यावरती झाकण ठेवायचं, शिजू द्यायचे 5 मिनटं. 5 मिनिटानंतर वांगे शिजत आले. आपली वांग्याची भाजी तयार आहे.